नमस्कार, Rajgad न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील 3 टप्प्याचं मतदान पार पडलं आहे. आता चौथ्या टप्प्याचं मतदान एका दिवसावरती आलं आहे. तर चला जाणून घेऊया पुण्यातील मतदारांचं काय म्हणणं आहे. ताई, काही सांगाल, आता एका दिवसावर मतदान आले, काय वाटतं तुम्हाला?
मला तर असं वाटतं धंगेकरच यावं. त्यांनी आमचे सगळं कामं करतात, व्यवस्थित हे करतात. पण भाजप आलं तर काय विचारू नका. कामं महागाई केली, हे केली, ते केली, ते आम्हाला परवडत नाही. कारण पेट्रोल वाढवलं आहे, गॅस वाढवलं आहे, हे सगळं वाढवलेलं आहे. पोरांचं शिक्षणचं पण खर्चात कसं करायचं ते आम्हाला नाही परवडत. राष्ट्रवादी आले तर योग्य आहे, कारण ते सगळं व्यवस्थित करतं, हे करतात, महागाई कमी करतात. भाज्या पण खूप महाग केलेले आहे. 300, 300, 350 रुपयाचे काय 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 वस्तू घ्यायचे? पगार कमी, ह्यांनी काय काय करायचं आम्ही?
महागाई जास्त आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण यायला पाहिजे पुण्यात, रवींद्र धंगेकर का मुरलीधर मोहोळ?
रवींद्र धंगेकर.
का बरं?
कारण व्यक्ती म्हणून माणूस चांगला आहे तो. प्रत्येकाच्या म्हणजे ज्या ज्या वेळेला त्यांना आम्ही हा ज्या म्हणजे आमचे जे कामं असतील त्यावेळेस काय बोलवतो आम्ही, त्या त्या वेळेला ते हजर असतात. म्हणजे बहुतेक आमच्या इकडच्या भागामध्ये त्यांनी खूप सुधारणा केलेली आहे.
कामाला
डेलीस लाईन वगैरे, पार्किंगची कामं, सगळी व्यवस्थित कामं केलेली आहेत.
म्हणजे डेक्कनच्या साईडला पण त्यांचीच काम आहेत का?
त्यांचीच कामं असतील सगळीकडे.
सगळीकडे त्यांचीच कामं आहे.
त्यांचीच आहेत आणि खूप खूप सपोर्टिंग करतात म्हणजे ते प्रत्येक गोष्टीमध्ये.
कसबा पेठ, दक्कन सगळीकडं.
म्हणजे एखादी व्यक्ती त्यांच्याकडे गेली आणि त्यांनी ते काम केलं नाही असं कधीच होत नाही.
म्हणजे नाराज नाही होत, नाराज नाही होत.
नाराज होत नाही.
ताई, काय सांगाल, मुरलीधर मोहोळ आणि वसंत मोरे देखील आहेत, धंगेकरांचं नाव त्या दोघींनी घेतलेले, तुम्हाला काय वाटतं?
आपण सगळ्यांनी म्हणायचं.
नाही, महाविकास आघाडीच्या बाजूने आहोत आम्ही. महाविकास आघाडीमध्ये धंगेकरांचं येतोच, महायुतीच्या नाही आहे. आणि त्याची कारणं असं की ते बेरोजगारी आहे, महागाई आहे, नंतर बरेचसे प्रश्न आहेत की राजकारणातला तो उलथापालथ गोष्टी, सगळ्या गोष्टींमुळे लोक नाराज आहेत. त्यामुळे धंगेकरच, म्हणजे बदल हा करावाच लागणार आहे. आणि बोलतानाची भाषा नेत्यांची सर्वांची ती पण नाही पटत कोणाला.
महाराष्ट्रातलं जे आता राजकारण चाललंय, महाराष्ट्रात जे राजकारण चाललंय त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्रातलं राजकारण म्हणजे त्यांना असं वाटतं, त्यांना असं वाटतं की आम्ही बोलतो पण लोकांना काही लक्षात येत नाही.
त्याच्यावर आळा बसायला पाहिजे आता.
पण लोकांनी ठरवून टाकलेलं आहे मनामध्ये, मनामध्ये पक्क आहे लोकांच्या की आता काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा उद्धव ठाकरे मशाल, हे तिघांपैकी जे उभे राहील ते फिक्स. हे महाविकास आघाडी फिक्स केलेलं आहे.
पुण्यात पंतप्रधानांची सभा झाली, परत काल राज ठाकरेंची झाली.
पंतप्रधानांनी सभा केली, त्याच्यामध्ये जे शरद पवारांबद्दल, हां बोलणार ना, शरद पवारांबद्दल जे बोलले की भटकती आत्मा, तर हे वाईट वाटण्यासारखं.
राज ठाकरे पण.
म्हणजे इव्हन त्यांच्याबद्दल जरी बोलले असते, पंतप्रधानांबद्दल जरी इतर कोण बोलले असते तरी वाईट वाटतं. तर हे असे भाषा म्हणजे ते देशाचे पंतप्रधान आहेत, ते एका पक्षाचे नाही आहेत, तर त्यांनी नाही बोला की जे राजकारणामध्ये मोठ्या व्यक्ती आहेत ते पण स्वतः मोठे आहेत पंतप्रधान, तर कोणीच अशा भाषा कोणीच कोणत्याच पक्षातल्या ते जनतेला आवडत नाहीये गलिच्छ बोलणं. प्रत्येकाला व्यवस्थित बोलून, त्यामुळे त्यांची परवाची सभा जरी झाली त्याच्यात हे पण दाखवलं गेलं की लोक उठून चालले होते, तेही पाहिलं.
प्रभाव पडेल का त्यांच्या ह्याचा पुण्यातील?
प्रभाव पूर्वी होता. तसं जर ते जर राजकारण केलं नसतं, आपल्या देशातल्या आपल्या इथल्या महाराष्ट्रातल्या कंपन्या नेल्या नसत्या, जी नेल्या सर्व कंपन्या, हिरे बाजार पळवला, आता महानंदा दूधचं नेलं, ह्या सगळ्या कंपन्या पळवण्याचा ठीक आहे, गुजरात आपलाच आहे, परंतु गुजरातला तुम्ही म्हणा आमचं आम्ही नाही तिथे करू शकत, महाराष्ट्रातले करतील ना मदत तिथे, काही नाही हरकत, पण महाराष्ट्रातल्या कंपन्या नेऊन इथले बेरोजगार हे केले ना, आमचे विद्यार्थी मुलं किंवा सर्व विद्यार्थी जे शिकतात त्यांना गरज आहे ना इथे. गुजरातला हवंच आहे, तो काय पाकिस्तानात नाही, भारतातच आहे. वाढवा ना प्रत्येकाने आपापल्या म्हणजे आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या महाराष्ट्राचं करावं, त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या तिथलं करावं, हरकत नाही, आपला देश होईल ना. पण हे असं करून करून हा तो असं नाही. मग त्यामध्ये आम्हाला धंगेकर आत्ता आणि त्यासाठी महाविकास आघाडी म्हणून धंगेकरच फिक्स.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोणाची चर्चा आहे जास्त?
धंगेकरांचीच चर्चा जास्त आहे.
का बरं?
कारण ते माणूस म्हणून पण चांगला आहे ना, आमदार म्हणून पण चांगला आहे.
मग खासदार म्हणून कसे राहतील?
खासदार म्हणून पण उत्तमच राहतील, एकदम चांगले ते.
तुम्हाला काय वाटतं ताई, कोणाची चर्चा आहे?
धंगेकरांचीच चर्चा आहे. चांगली व्यक्ती आहे माणूस म्हणून खूप, आणि सर्वसामान्यांना पण जरा म्हणजे नाही का हे चांगले आहेत ते, म्हणजे
प्रत्येक गोष्टीला ते मदत करतात सगळ्यांना.
आणि कसं आहे की धंगेकर जे आहेत ना, ते कितीही खासदार उद्या, आमदार उद्या दिल्लीत गेले तरी ती व्यक्ती असं आहे की ग्राउंड लेवलला सर्वांना लगेच अवेलेबल आहे. म्हणजे ते स्वतः तसं पाहायला गेलं तर आता खासदारकी म्हणजे दिल्लीला जाणार ते, तर दिल्लीमधून जे नगरसेवक नाही भेटत आम्हाला, पण आम्हाला धंगेकर भेटतात, असं आहे. म्हणजे अवेलेबल आहेत. म्हणजे किती पण उच्च पदावर जाऊ द्या, खासदार होऊ द्या, मुख्यमंत्री होऊ द्या, तरी ती व्यक्ती आम्हाला भेटणार, हे फिक्स आहे, हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. त्यामुळे
का तेव्हा काहीतरी गरिबांची तर जाणीव पाहिजे ना त्याला. सरसकट सगळे हे करतोय आपला आणि पैसे घेतात तर त्यांच्याच खिशे भरतात, काय त्यात गरिबांचं काहीच नाहीये.
तर काय वाटतं, कोण यावं मग?
धंगेकर यायला पाहिजे.
ते सोडवतील का मग सगळे प्रश्न?
नाही नाही, पण काँग्रेस हा आला तर काहीतरी त्यातनं जरा हे सुधारणा होईल ना.
तर आता आपण बघितलंच लोकांनी कशा प्रकारे त्यांची मतं मांडली. पुण्याचा कोण होणार खासदार हे आपल्याला 4 जूनला कळेलच. पुण्यावरून मी वर्षा काळे, Rajgad news.